रहिमतपूर येथे पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या महाराणी जमुनाबाई गायकवाड आदर्श माता राज्य पुरस्कार कार्यक्रमासाठी राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे आले होते. यावेळी रहिमतपूरचे नाव रघुनाथपूर करावे अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर व रहिमतपूर येथील कार्यकर्त्यांनी केली. यावर नामदार बावनकुळे यांनी तातडीने निर्णय घेत रहिमतपूरच्या नामांतराचा विषय लवकरात लवकर मार्गी लावू असे आश्वासन दिले. या निर्णयाचे स्वागत जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी आदी घोषणा देत रहिमतपूरकरांनी केले.
या ठिकाणी विक्रम पावसकरनी ज्या पद्धतीचा प्रश्न माझ्यासमोर मांडलेला आहे, त्यांनी म्हटलं आहे की रहिमतपूर या गावाचं नामांतर रघुनाथपूर व्हावं, रहिमतपूरचं रघुनाथपूर व्हावं. विक्रम, आपण औरंगाबादचं संभाजीनगर केलं, अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. आता मी आज तुला शब्द येतो की आजच मी माननीय मुख्यमंत्री मोदींशी बोलेल आणि रहिमतपूरला रघुनाथपूर कसं करता येईल याकरता निश्चितपणे निश्चितपणे हा प्रश्न मी सरकारसमोर नेईल, माननीय देवेंद्रजींशी बोलेल आणि विक्रम तुझ्या मनात आहे ते सर्व जनतेच्या मनात आहे, काही काळजी करू नका. करत आहे ना? सर्वांनी हात वर करून सांगा, करत आहे ना? त्यामुळं जय जय श्रीराम. मी निश्चितपणे हा प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांकडे सांगेल, निश्चितपणे आपण त्याला पुढे जाऊ. मी पुन्हा एकदा आपले सर्वांनी या उत्कृष्ट कार्यक्रमाला, प्रचंड उंची असलेल्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना निवेदन देण्यात आलं. ते निवेदन होतं हे रहिमतपूर जे नाव आहे या शहराला ते बदलून रघुनाथपूर व्हावं अशा दृष्टिकोनातूनचं निवेदन होतं. आदिलशाहीच्या काळामध्ये त्या काळातला सरदार आदिलशाहीमधला त्याच्या मुलाचं नाव त्यांना सोळाशे त्रेसष्टच्या आसपास देण्यात आलं. परंतु या रहिमतपूर शहराबरोबर या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं असं म्हणणं होतं की रहिमतपूर हे नाव आम्हाला नको आहे. अशा दृष्टिकोनातून विविध हिंदुत्ववादी संघटना एकवटल्या आणि हिंदू एकतेच्या माध्यमातून आज बावनकुळे साहेबांना निवेदन देण्यात आलं. आज बावनकुळे साहेबांनी व्यासपीठावर असं आवाहन केलं की मी लवकरात लवकर रहिमतपूरचं नाव रघुनाथपूर हे करून देतो आणि हा शब्द सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांबरोबर रहिमतपूरमधील नागरिक असतील आणि आसपास पंचक्रोशीतील नागरिक असतील या सर्वांना त्यांनी शब्द दिला. मला चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करू इच्छितो मी सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून की आपण आज आम्ही निवेदन दिलं आणि लगेच त्यांनी व्यासपीठावर त्यांनी सूचना केल्या की मी लवकरात लवकर हे करून देतो. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये रहिमतपूरचं नाव हे रघुनाथपूर झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु काही कारणास्तव जर कमी जास्त किंवा उशीर किंवा होत असेल तर या पंचक्रोशीतील सर्व हिंदुत्ववादी संघटना एकवटतील आणि सर्व नागरिक, महिला बंधू भगिनी एकत्र येऊन मोर्चा, भव्य दिव्य असा मोर्चा आम्ही रहिमतपूरचं नाव रघुनाथपूर करावं अशा दृष्टिकोनातून आम्ही काढणार आहोत. ही पण एक सूचना आहे. परंतु मला असं वाटतं की हे हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हिंदुत्ववादी सरकारच्या माध्यमातून शंभर टक्के बावनकुळे साहेबांनी जो शब्द दिला आहे तो लवकरात लवकर पूर्ण करतील. त्यामुळं सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण आहे. मला असं वाटतं की लवकरात लवकर ही आमच्या सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण व्हावी.